अमेरिकेमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी मागासवर्गीयांचे आरक्षण रद्द करण्याची भाषा वापरल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी भारतामधील सर्व मागासवर्गीयांचे आरक्षण रद्द करण्याची भाषा अमेरिकेमध्ये बोलून दाखवले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना सर्व मागासवर्गीय समाजांनी सांगितले आहे की काँग्रेस हा पक्ष मागासवर्गीयांच्या आरक्षणाच्या विरोधात आहे, असे अहमदनगरचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे अहिल्यादेवीनगर जिल्हाध्यक्ष सुनील उमाप, जिल्हाध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड व इतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांनी याचा जाहीर निषेध केला आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.
काँग्रेसचे जातीवादी नेते असणारे राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीने आपलं वक्तव्य अमेरिकेमध्ये दलित समाजामध्ये मागास समाजाच्या बद्दल केलेलं आहे, खऱ्या अर्थाने आज अनुसूचित जाती मोर्चा भाजपाच्या वतीने मी या घटनेचा आणि त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो. आणि आज मला खऱ्या अर्थाने आम्हा दलित समाजाला जाणीव झालेली आहे. दलित समाजाला खऱ्या अर्थाने आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनेक वर्षापूर्वी सांगितलं होतं, बाबासाहेबांनी आम्हाला ओरडू ओरडू सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, या काँग्रेसच्या नादी लागू नका, काँग्रेस हा समाज तुम्हाला बर्बाद करणार आहे. हे बाबासाहेबांनी आम्हाला 40 वर्षापूर्वी सांगितलं होतं, 50 वर्षापूर्वी सांगितलं होतं, परंतु बाबासाहेबांचं ते वाक्य आम्ही मनावर लावून घेतलं नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब आज आम्हाला तुमची आठवण आलेली आहे. ज्या राहुल गांधींनी तुम्ही 60 वर्षापूर्वी जे बोलला ते आज खरं करून दाखवलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर हे आरक्षण आम्ही रद्द करणार आहोत. दलिताचं वाटोळं कशा पद्धतीने 60 वर्षापासून काँग्रेसने केलेलं आहे. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर आम्हाला तुमची आज आठवण येते की आम्ही त्यावेळेस तुमचं जर ऐकलं जर असतं तर हे काँग्रेसचं पाप आमच्या डोक्यावर आम्ही जे घेऊन 60 वर्षापासून मिरवतोय तर खऱ्या अर्थाने आज त्याचा पश्चाताप आम्हाला निश्चित होतोय. आणि राहुल गांधींनी जे वक्तव्य केलेलं आहे, काँग्रेसची भूमिका ती बरोबर आहे, परंतु काँग्रेसची भूमिका ही जनतेसमोर त्यांनी कधी आणली नाही. दुजाभाव करण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. दलिताला एका प्रकारे एका तोंडाने सांगायचं की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, दुसऱ्या पद्धतीने ज्या पद्धतीने अमेरिकेमध्ये राहुल गांधींनी सांगितलं, खऱ्या अर्थाने जातीयवादी काँग्रेस पक्ष कोण जर असेल तर काँग्रेस पक्ष हा जातीवादी आहे. हे बाबासाहेबांनी आम्हाला जे सांगितलं ते आज खरं ठरलेलं आहे. आणि या जिल्ह्यामध्ये राहुल गांधीच्या विरोधामध्ये उद्यापासून आता आम्ही त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. आणि मोठ्या स्वरूपाचा दलित समाजाला खऱ्या अर्थाने आता आम्ही दलित समाज जागा झालेला आहे की बाबासाहेबांनी जे वाक्य सांगितलं ते आता आम्हाला दलित वस्त्यापर्यंत नेऊन आम्हाला पोचावं लागणार आहे की काँग्रेस ही जातीवादी सरकार आहे आणि काँग्रेस हा जातीवादी पक्ष आहे, याच्या नादी लागू नका म्हणून आमच्या समाजाला आता पटवून देण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि निश्चितपणाने दलित समाज काँग्रेसच्या विरोधामध्ये आणि काँग्रेसच्या या विरोधात असणाऱ्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.